घरामध्ये नवीन फर्निचर घ्यायचंय, ऑफिसमध्ये इंटिरियर करायचा विचार करताय? काळजी करू नका. अगदी तुम्हाला हवं तसं तेही तुमच्या बजेटमध्ये विविध प्रकारचे फर्निचर कोंढवा बुद्रुक, खडीमशीन चौक येथील सरस्वती फर्निचरच्या भव्य दालनात उपलब्ध करून दिले आहे. श्री गुलाबचंद कंकरिया यांच्या व्यावसायिक वारसा गेल्या 7 वर्षांपासून पुण्यात फर्निचर क्षेत्रात सरस्वती फर्निचरच्या संचालिका सौ कविता प्रशांत कंकरिया व श्री प्रशांत गुलाबचंद कंकरिया चालवत आहेत. यांनी आपल्या शोरूममध्ये सर्व युनिक डिझाईन, उच्च गुणवत्तेने परिपूर्ण असलेले सर्वश्रेष्ठ फर्निचर यामध्ये सोफा सेट, बेडरूम सेटअप, कपाट, देवघर, शानदार डायनिंग टेबल, ऑफिस खुर्ची, मुलांसाठी स्टडी टेबल, फायबर खुर्ची, sofa cum bed, dressing table, झुला आदी अनेक प्रकारच्या वस्तू वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये सरस्वती फर्निचरमध्ये उपलब्ध करून दिले आहे. सोबतच येथे विविध प्रकारचे फायनान्स माध्यमातून देखील आपण खरेदी करू शकता अशी माहिती श्री प्रशांत कंकरिया यांनी दिली.
मी प्रशांत कांकरिया. आमचं सरस्वती फर्निचर हे फर्निचरचं शोरूम खडी मशीन चौक, कोंढवा येथे आहे. जवळजवळ 6-7 वर्षाच्या कालावधीमध्ये हे ह्या एरियामध्ये पुण्यामध्ये नावाजलेलं शोरूम म्हणून ह्याची ख्याती झालेली आहे. ह्याचं कारण असं की आमचं हे जे शोरूम आहे, इथे शोरूममध्ये आल्यानंतर कस्टमरला जे आहे तर त्याच्या घराच्या सर्व वस्तू एकच छताखाली सगळ्या मिळतात. खुर्चीपासून तर तुमच्या मार्बल डायनिंग टेबलपासून तर मार्बल सेंटर टेबलपासून तर मेक टू ऑर्डरपर्यंत तुमचे सोफा, इंटेरियर तुमचं जसं तुम्ही ज्या पद्धतीने पाहिजे, त्या ज्या किमतीमध्ये पाहिजे त्या किमतीमध्ये क्वालिटी फर्निचर आमच्याकडे बनवून मिळतं आणि ते सुद्धा एकदम रिझनेबल रेटमध्ये आणि क्वालिटी रेटमध्ये सुद्धा बनवून मिळतं. आणि शोरूमचं वैशिष्ट्य म्हणजे की तुम्ही जसं सांगताल त्या वस्तू तुम्हाला एक वेळेस तिथे येऊन परत दाखवल्या जातात आणि मग त्याच्यानंतर त्याची डिलिव्हरी केली जाते. आणि ह्याच्या यशाचं श्रेय जे आहे हे माझी मिसेस जी आहे कविता कांकरिया हिला जातं, कारण सगळी मॅनेजमेंट जी आहे ती तिच्या मॅनेजमेंटमध्ये हे जे शोरूम चालवलं जातं. आणि महिला सशक्तीकरणचा जो भाग आहे तर त्या अनुसंधाने हे शोरूम जे आहे हे नावाजलेलं शोरूम पुण्यामध्ये त्याची गणना केली जाते. बँकेचे जे बी प्रपोजल आहे ते बँकेचे सर्व प्रपोजल केले जातात. त्याच्यानंतर तुम्हाला कॅशमध्ये, क्रेडिट कार्डमध्ये, त्याच्यानंतर EMIच्या स्वरूपामध्ये सुद्धा फर्निचर मिळतं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जसं तुमच्या सुविधेच्या अनुसार रिझनेबल रेटमध्ये ज्या पद्धतीची क्वालिटी पाहिजे त्या क्वालिटीच्या हिशोबाने त्याच्यात बनवून दिलं जातं.
तरी आपणा सर्वांना विनंती आहे की एक वेळ शोरूममध्ये या आणि आम्हाला सेवेची संधी द्या.
व्यवसायाचा कोणताही अनुभव नसताना सौ कविता कांकरिया पुण्यात यशस्वीरित्या हा व्यवसाय करत आहे. यामध्ये त्यांचे पती प्रशांत कांकरिया, मुलगा CA Piyush व सुनबाई प्रियांका कांकरिया यांची भक्कम साथ मिळत असून पुणे, महाराष्ट्रासह हैदराबाद, कर्नाटक, गोवा आदी ठिकाणी देखील त्यांचे फर्निचर जाते. त्यांच्या मालाचा दर्जा पाहून दूरदूरवरून ग्राहक वर्ग त्यांच्यासोबत जुळत आहे. घर आणि ऑफिसमध्ये लागणारे सर्व प्रकारचे फर्निचर प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी आजच Shiv Plaza building, Somji bus stop जवळ, खडी मशीन चौक, कोंढवा बुद्रुक येथील सरस्वती फर्निचरच्या भव्य शोरूमला भेट द्या. अधिक माहितीसाठी 9822911944 अथवा 9422348781 या नंबरवर संपर्क करा.